नमस्कार मित्रांनो, आज आपण बारावा पाठ बघूया, नदीकाठची संस्कृती. हा आपल्या इतिहासाच्या पुस्तकामधील शेवटचा पाठ आहे आणि नदीकाठच्या संस्कृतीवर आपल्याला प्रश्न विचारले गेले आहे, म्हणून हा पाठ महत्त्वाचा आहे. बघूया आपण. माणूस आधी जंगलात राहायचा, भटकंती करायचा, अन्न शोधायचा, शिकार करायचा, पुढे तो शेती करू लागला. माणसाच्या गाव वसाहती निर्माण झाल्या. आपण या साऱ्यांचा अभ्यास केला आहे. एकाच जमिनीवर काही वर्ष पीक घेतल्यामुळे तिची सुपीकता कमी होते. बघा, एकाच जमिनीवर काही वर्ष पीक घेतल्यामुळे काय होते? जमिनीची सुपीकता कमी होते. यावर उपाय म्हणून खताचा वापर केला जातो. खताचा वापर का केला जातो? कारण एकाच जमिनीवर काही वर्ष पीक घेतल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. यावर उपाय म्हणून खताचा वापर केला जातो. पण एकेकाळी माणसाला हा वापर माहिती नव्हता, त्यामुळे तो पहिली जागा सोडून दुसरीकडे जायचा, तेथे नव्याने शेती करायचा. कितीतरी काळ असे होत राहिले. शेवटी माणूस अशा जागी येऊन ठेपला की जेथे जमीन नेहमी सुपीक असते, तसेच नेहमी पाणी पुरवठा होतो. अशी जागा म्हणजे नदीकाठची जागा. तेथे माणसाचे जीवन स्थिर झाले, अधिक सुरक्षित बनले. माणसाने खूप खूप प्रगती केली. त्यामुळे जगाच्या वेगवेगळ्या भागात नदीकाठी संस्कृती निर्माण झाल्या. बघा, जगाच्या वेगवेगळ्या भागात नदीकाठी संस्कृती का निर्माण झाल्या? कारण एका जमिनीवर काही वर्ष पीक घेतल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि यावर उपाय म्हणून खताचा वापर केला जातो. हे त्या काळी माणसाला माहिती नव्हते. त्यामुळे माणूस तेव्हा काय करायचा? पहिली जमीन सोडून दुसरीकडे जायचा, तेथे नव्याने शेती करायचा. कितीतरी काळ असेच होत राहिले. शेवटी माणूस अशा जागी येऊन ठेपला की जेथे जमीन नेहमी सुपीक असते, तसेच नेहमी पाणी पुरवठा होतो. अशी जागा म्हणजे नदीकाठची जागा. तेथे माणसाचे जीवन स्थिर झाले, अधिक सुरक्षित बनले. माणसाने खूप खूप प्रगती केली. त्यामुळे जगाच्या वेगवेगळ्या भागात नदीकाठी संस्कृती निर्माण झाल्या. सिंधू नदीच्या खोऱ्यात सापडलेली भारतातील अगदी पूर्वीची संस्कृती सिंधू संस्कृती म्हणून ओळखली गेली. इजिप्त, इराक, चीन या देशामध्येही नदीकाठच्या संस्कृती निर्माण झाल्या. पुढे इराण, ग्रीस, रोम येथेही संस्कृतींचा विकास झाला. या जुन्या संस्कृतीच्या काळात माणसाने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली. सुंदर राजवाडे बांधले, देखण्या इमारती उभारल्या, लिपीचा वापर सुरू केला, महाकाव्य रचली, भव्य व सुबक पुतळे घडवले, छान छान चित्रे काढले. या ठिकाणी ग्रीसमधील मंदिर दाखवलं आहे आणि इथे पुतळा दाखवला आहे. नृत्य आणि संगीतात प्रगती केली, नवे नवे शोध लावले. या पाठातील चित्रे पहा, यावरून तुम्हाला या वेळेच्या प्रगतीची थोडी कल्पना येईल. हा इजिप्तमधला पिरॅमिड दाखवला आहे. या ठिकाणी आपल्याला ग्रीसमधील मंदिर दाखवला आहे आणि पुतळा दाखवला आहे आणि या ठिकाणी चीनची भिंत दाखवली आहे. या चित्रावरून आपल्याला त्यावेळेची प्रगती कळून येते. समोर बघूया.
माणूस हा जंगलात राहणारा प्राणी होता, पण आता तो गावांमध्ये राहू लागला. अनेक माणसाचा समाज तयार झाला, वेगवेगळी राज्य निर्माण झाली. अशी आहे माणसाच्या प्रगतीची गोष्ट. खरे तर ही गोष्ट आणखी खूप मोठी आहे, पण तो सगळा भाग आपण पुढच्या इयत्तांमध्ये शिकूया. या ठिकाणी हा पाठ संपतो आणि आपलं तिसरीचं पुस्तक सुद्धा या ठिकाणी संपते. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया, नदीकाठी संस्कृती का निर्माण झाला? याचं डिटेलमध्ये उत्तर आपण बघितलं आहे, पण थोडक्यात उत्तर सांगावं तर फक्त शेतीसाठी लागणाऱ्या सुपीक जमिनीमुळे नदीकाठी संस्कृती निर्माण झाल्या होत्या. दुसरा प्रश्न, नदीकाठच्या संस्कृतीच्या काळात माणसाने कोणती प्रगती केली बघूया आपण. सुंदर राजवाडे बांधले, देखण्या इमारती उभारल्या, लिपीचा वापर सुरू केला, महाकाव्य रचली, भव्य व सुबक पुतळे घडवले, छान छान चित्रे काढली, नृत्य आणि संगीतामध्ये प्रगती केली, नवे नवे शोध लावले, या प्रकारची प्रगती केली होती नदीकाठच्या संस्कृतीच्या काळामध्ये. या ठिकाणी हे प्रश्न संपते. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.